मित्रांनो, खास महिलांसाठी एक महत्त्वाची महाराष्ट्र सरकारची महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर महाराष्ट्र सरकारने महिला समृद्धी कर्ज योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली, ज्या योजनेअंतर्गत महिलांना उद्योजक बनण्याची सुवर्ण संधी इथे दिली जात आहे. कारण की या योजनेअंतर्गत महिलांना जवळपास त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 20 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे. तसेच त्यामध्ये ठराविक अनुदान पण इथे दिलं जात आहे. तर या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये ऑनलाईन अर्जही सुरू झालेले आहे. तर या योजनेबद्दलची, महिला समृद्धी कर्ज योजनेबद्दलची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेसाठी अर्ज कुठे करावा लागेल, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील, याची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या महिलांना नक्की शेअर करा, जेणेकरून ज्यांना पण त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, बचत गटातून व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलची ऑफिशियल माहिती लोकमतच्या पेपरमध्ये पण आली होती. तर महिलांना उद्योगासाठी 4% दराने व्याजदर इथे दिलं जाणार आहे. तर तुम्ही इथे अर्ज केलाय का नाही, अशा प्रकारे ही संपूर्ण जाहिरात इथे आलेली आहे. तर महिला समृद्धी कर्ज योजना अशा प्रकारे असणार आहे. बचत गटातील महिलांना उद्योजक लाभार्थी इथे बनवण्यासाठी ही महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केलेली आहे. बचत गटाच्या महिलांना व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून महिला समृद्धी कर्ज योजना इथे सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अल्प दराने 5 लाखापासून जास्तीत जास्त 20 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. म्हणजेच मित्रांनो, कमीत कमी 5 लाख रुपयापासून ते जास्तीत जास्त 20 लाख रुपयापर्यंत तुमचा कोणताही व्यवसाय सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकार इथे महिलांना कर्ज स्वरूपात इथे पैसे देत आहे. त्यासाठी गटांच्या महिलांनी सामाजिक न्याय विभागाकडे अर्ज करायचा आहे. तर बचत गटातील मागासवर्गीय महिला उद्योजक या कर्ज योजनेचा लाभ इथे घेण्यासाठी पात्र असू शकतात. तर जे काही मागासवर्गीय महिला असतील अशा प्रत्येक महिला महिला समृद्धी कर्ज योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकतात. तर काय आहे mahila samrudhi yojana, सर्वात अगोदर ही माहिती तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर मागासवर्गीय अथवा अनुसूचित जाती प्रवर्गातील महिला बचत गटांना व्यवसाय किंवा उद्योगासाठी प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून महिलांसाठी mahila samrudhi yojana ही हाती घेण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना, व्यावसायिकांना तसेच समाजातील उपेक्षित घटकातील मागासवर्गीय महिलांना आर्थिक मदत द्यावी या योजनेचा मुख्य उद्देश इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारे ही mahila samrudhi yojana असणार आहे. तर यामध्ये जर तुम्ही अर्ज केला तर या योजनेअंतर्गत तुम्हाला 4% व्याजदराने जी काही तुम्ही कर्ज स्वरूपात अमाऊंट घेतली असेल ती तुम्हाला इथे परत करावी लागते. इथे तुम्ही पाहू शकता 4% व्याजदराने इथे तुम्हाला कर्ज दिले जाते. महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी लाभार्थी महिला बचत गटांना 4% व्याजदराने 5 लाखापासून ते जास्तीत जास्त 20 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कर्ज उपलब्ध करून दिलं जातं, की जे की तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकते. जर मित्रांनो तुम्हाला तुमचा व्यवसाय सुरू करायचा असेल आणि तुम्ही जर कोणत्याही बँकेतून कर्ज स्वरूपात पैसे जर घेतले तर त्यामागे व्याजदर तुम्हाला माहीतच असेल 10%, 14% असतो. परंतु जर तुम्ही महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ घेतला तर यामध्ये फक्त तुम्हाला 4% व्याजदर इथे दिला जातो. तसेच तुम्हाला इथे यामध्ये ठराविक अनुदान पण इथे दिलं जातं. तर यासाठी काय पात्रता दिलेली आहे, तर पात्रता काय, महिला लाभार्थ्याची किमान वय 18 वर्षे ते 50 वर्षाच्या आत असले पाहिजे. लाभार्थी BPL श्रेणीतील असावे, म्हणजे त्यांच्याकडे राशन कार्ड असावं. अर्जदार महिलेचे वार्षिक उत्पन्न हे 98,000 तसेच शहरी भागासाठी 1,20,000च्या आत असले पाहिजे. जर तसेच मित्रांनो जे काही महिला असणार आहे त्यांचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागातील महिलांसाठी 98,000 आहे आणि शहरी भागातील महिलांसाठी 1,20,000 रुपयापर्यंत आहे. म्हणजेच या योजनेसाठी शहरी भागातील तसेच ग्रामीण भागातील दोन्ही महिला या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करू शकतात. यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर त्याचं पण टेन्शन घेऊ नका मित्रांनो, त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर इथे तुमचा कास्ट सर्टिफिकेट, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचे फोटो, रहिवासी दाखला, नंतर मतदान ओळखपत्र, बचत गटाचे ओळखपत्र, अशा प्रकारचे जवळपास 6 ते 7 डॉक्युमेंट या योजनेसाठी आवश्यक तुम्हाला इथे लागणार आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे महिला समृद्धी कर्ज योजना खास महिलांसाठी एक महिला उद्योजक बनवण्यासाठी महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. नक्की महिला या योजनेअंतर्गत अर्ज करून त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय इथे सुरू करू शकतील. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक महिलांना नक्की शेअर करा, ज्यांना पण त्यांचा स्वतःचा व्यवसाय करायचा आहे अशा महिलांना तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.